100%मध्ये 27% आणि 30% जर लो बर्थ वेट मुलं असतील तर ते पण एक अजून कन्सर्न झालं आपल्यासाठी. लो बर्थ वेटने काय केलं? मृत्यूदर वाढवलं. मृत्यूदर वाढलं तर बाळांचे डेथ झाले. तर ह्याच्यासाठी लो बर्थ वेट खूप मोठा कन्सर्निंग टॉपिक आपल्यासाठी झाला. मग कारण की कमी वजनाचे बाळ लॅच करायला डिफिकल्टी होते, तेही होत नव्हतं. त्याच्यानंतर इन्फेक्शन्स, हॉस्पिटलमध्ये जास्त टाइम ठेवल्याने इन्फेक्शन वाढतात, त्याला आपण नोसो म्हणजे क्रॉस इन्फेक्शन, आणि त्याच्यामुळे बाळ अजून आजारी पडतं. असं करत करत जेवढे लोक बोलल्यावर काय आठवतं? 2 किलोच्या खाली, 2.5 किलोच्या खाली, अजून प्रेग्नन्सीच्या वेळी आहार व्यवस्थित नसल्यामुळे जन्म कमी वजनाचे बाळ होऊ शकतात. अजून काय म्हणजे ते कमी वजनाचे बाळ, अजून काय आठवतं का? व्यवस्थित स्तनपान करू शकत नाही.
आता जे ट्रेनिंग देत आहे किती आपल्या एरियामध्ये जाऊन याची मदत होईल किंवा आपल्या एरियात तर होईलच होईल, आपल्या ज्ञानात याची भर पडल्यानंतर आपल्या घरात पण याची मदत होणार. सुनीलना म्हणा, मुलींसाठी म्हणा, कंगारू मदर केअर जशी आपली आपण बायांना सांगतो की तसंच आपल्यापर्यंत हा मला जेव्हा कांगारू मदर केअरचा ट्रेनिंगचा कन्सेप्ट कळला, त्याच्यासोबत कन्सेप्ट आपल्याला माहीतच नाही आहे की आपण फक्त त्या गर्भवती महिलेला किती
म्हणजे यांची परीक्षा नाही, आमची परीक्षा.
तर 8 लाख मुलं जेव्हा जन्माला आली त्यातली मृत्यूदर वाढत गेला. बाळांचे जेव्हा जेवढे पण बाळची डेथ झाली त्यातले 80% बाळ छोटे होते, एकदम इन्फंटमुळे बाळांची डेथ झाली. आणि 19% असे होते की जेस्टेशन एज म्हणजे आपल्या 42 वीक्स, बरोबर ना? 30, 28, किती आयडियल किती असले पाहिजे पुढे होते तर ते कमी वजनाचं बाळ हो. आता एवढ्या छोट्या छोट्या बाळांचे मृत्यू होणं ते पण एक मोठं. त्यातले 27% जे मुलं आहेत ते लो बर्थ वेट आहेत. 100%मध्ये 27% आणि 30% जर लो बर्थ वेट मुलं असतील तर ते पण एक अजून कन्सर्न झालं आपल्यासाठी. लो बर्थ वेटने काय केलं? मृत्यूदर वाढवलं. मृत्यूदर वाढलं तर बाळांचे डेथ झाले. तर ह्याच्यासाठी लो बर्थ वेट खूप मोठा कन्सर्निंग टॉपिक आपल्यासाठी झाला.
मग कारण की कमी वजनाचे बाळ लॅच करायला डिफिकल्टी होते, मग तेही होत नव्हतं. त्याच्यानंतर इन्फेक्शन्स, हॉस्पिटलमध्ये जास्त टाइम ठेवल्याने इन्फेक्शन वाढतात, त्याला आपण नोसो म्हणजे क्रॉस इन्फेक्शन, आणि त्याच्यामुळे बाळ अजून आजारी पडतं. असं करत करत जेवढे लोक जे आहे कंगारू मदर केअर, हे प्रोसेस केल्यानंतर लागलं म्हणजे बाळ 72% बाळ असे होते जे आई.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सुहासिनी बडेकर. मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये RCH officer या पदावर कार्यरत आहे. आज आपल्याकडे Foundation for Mother and Child Health Care मार्फत आपल्या सर्व स्टाफचं, आरोग्य विभागातील मेडिकल ऑफिसर्स, GNM, ANM आणि आशा वर्कर्स ह्यांचं कांगारू मदर केअर आणि ब्रेस्ट फिडिंग या संदर्भातील एक्सटेन्सिव्ह ट्रेनिंग कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, ज्याचा फायदा नक्कीच आम्हाला काम करताना होणार आहे. फील्डमध्ये देखील आशा वर्कर्सना व्हिजिट करताना, जेणेकरून कमी वजनाची बाळं जर डायग्नोज झाली तर त्यांना ह्या कंगारू मदर केअर आणि ब्रेस्ट फिडिंगच्या सल्ल्याने नक्कीच फायदा होणार आहे.
नमस्कार, माझं नाव शुभांगी भोईटे आहे आणि मी Foundation for Mother and Child Health ऑर्गनायझेशनमधून आहे. आज कंगारू मदर केअरच्या प्रोजेक्टच्या अंतर्गत आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका यातील आशा वर्कर्स यांचं प्रशिक्षणाचं सुरुवात करत आहोत. या प्रशिक्षणाच्या द्वारे आशा वर्कर्सचे आपले स्किल्स चांगल्या पद्धतीने इम्प्रूव्ह व्हावे म्हणून हे प्रशिक्षण ठेवण्यात आले आहे, ज्यामध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये जे वस्ती पातळीमध्ये जे बच्चू कमी वजनाचे असतील त्यांना त्वरित सपोर्ट आशा वर्कर्स प्रोव्हाइड करतील या उद्देशानेच हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतून आम्हाला मेडिकल ऑफिसर्स, सॉरी, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील आरोग्य विभागातून medical officers of health Deepa madam आणि सौ सुहासिनी बेडेकर मॅडम, RCH officer यांनी आम्हाला खूप सहभाग दिला आहे, सपोर्ट दिला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या सहभागानेच आम्हाला हा कार्यक्रम राबवण्यात मदत झाली आहे.
नमस्कार, माझं नाव श्रद्धा गुरव. मी as a facility coordinator, Foundation for Mother and Child Health India या ऑर्गनायझेशनमध्ये काम करत आहे. सो कंगारू मदर केअर हा प्रोजेक्ट कर्नाटका हेल्थ प्रमोशन ट्रस्ट यांच्या सहयोगाने आम्ही उल्हासनगर येथे कार्यरत आहोत. त्याच अनुषंगाने कल्याण डोंबिवली महानगरपालिका येथे आज कंगारू मदर केअर आणि ब्रेस्टफिडिंग याचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं आहे. ह्याचं उद्देश हेच आहे की जे पण कमी वजनाचे बाळ जन्माला येतील त्यांना लवकरात लवकर योग्य ती माहिती मिळून त्यांचं वजन वाढण्यास मदत होईल.
आपकी जुबान हमारी आवाज, देखते रहिए मेरा उल्हास।